Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बटाट्याची पिवळी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुम्ही बटाट्याची पिवळी भाजी नेहमीच बनवली असाल, पण अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहूया. गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. ही भाजी तुम्ही कढईमध्ये किंवा तव्यामध्ये कशातही बनवू शकता. तर कढई तापली की यामध्ये आपण 2 किंवा 2.5 पळ्या तेल घालून घेऊया. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल छान कडकडीत तापून घ्यायचं आहे आपल्याला. तेल छान तापलं की यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्ता इथे मी थोडासा बारीक कट करून देखील घातलेला आहे. कढीपत्ता छान परतून झाला की आपण यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 4 ते 5 हिरवी मिरची मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेतली आहे. नाहीतर तुम्ही ठेचून देखील घेऊ शकता. अशा पद्धतीने वाटून किंवा ठेचून घेतली की लहान मुलांना काढायला त्रास होत नाही. तर इथे हिरवी मिरची आणि लसूण छान परतून झालेला आहे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. कांदा छान गोल्डन ब्राऊन कलर येईस्तोपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घेऊया. कांदा लवकर शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया आणि पुन्हा कांदा तेलामध्ये छान असा परतून घेऊया. तर बघा इथे कांदा छान तेलामध्ये परतला गेलेला आहे. जास्त देखील कांदा आपल्याला परतून घ्यायचा नाही. आता कांदा छान परतलेला आहे, तर यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया फोडणीला. आता हे 1 मिनिटभर तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया. जर तुम्ही इतका व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलवरती सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. आता बघा 1 मिनिट छान परतून झालं की यामध्ये 2 मोठ्या आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते घालून घेऊया. बटाटे छान असे मऊसूत उकडून घ्यायचे आहेत आपल्याला आणि असे बारीक करून घ्यायचे आहेत. जास्त मोठा फोडी ठेवला की मसाला बटाट्याला लागला जात नाही आणि आतमध्ये बटाटा सुका सुकाच लागतो. त्यामध्ये छान असा बारीक करून घ्या, म्हणजे भाजी खायला छान लागते. आता बटाटा घालून झाला की आपण व्यवस्थित असा परतून घेऊया, म्हणजे मसाला सगळीकडे लागेल.
तर बघा, व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आता 1 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेतलेली आहे आणि भाजी पुन्हा व्यवस्थित अशी हलवून घेऊया. यामध्ये एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहेत आपण, त्याने आपल्या भाजीची चव ही दुप्पट होणार आहे. तर इथे मी लहान चमचा भरून कस्तुरी मेथी घेतलेली आहे, ती हातावरती क्रश करून यावरती आपण घालूया. कस्तुरी मेथी जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच त्याचा वापर करा, याने भाजीला खूप छान अशी चव येते. तर बघा, व्यवस्थित अशी भाजी आपण हलवून घेऊया. आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.